नदी प्रदूषण करणाऱ्या कारखान्यांवर तात्काळ कारवाई करा, अन्यथा बेमुदत धरणे आंदोलन. जय शिवराय किसान संघटनेचा इशारा. वारणा व पंचगंगा नदीमध्ये प्रदूषण करणाऱ्या कारखान्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर जलकायदा 1974 अन्वये तात्काळ कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा जय शिवराय किसान संघटनेने दिला आहे. आज कोल्हापूर येथे संघटनेच्या वतीनं प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या प्रादेशिक अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
कोल्हापूर व सांगली जिल्ह्यामधून वाहणाऱ्या वारणा नदीमध्ये गेली 7 ते 8 दिवस पाणी प्रदूषित झाल्यामुळे मासे व अनेक जलचर प्राणी मृत्यू पावले आहेत. सर्वच वर्तमानपत्रांमध्ये याबाबत बातम्या आलेल्या आहेत. प्रत्येक वर्षी असे दूषित पाणी सोडून कारखानदार नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. सध्या आलेल्या दूषित पाण्यामुळे वारणा नदी काठावरील कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये रोगराई प्रचंड प्रमाणात वाढली आहे. जलचर प्राण्यांसह शेतकऱ्यांची पाळीव जनावरे, पशुपक्षी देखील दूषित पाण्यामुळे रोगराईस बळी पडत आहेत. वारणा नदी काठावरील गावांमध्ये अनेक नागरिक आजारी पडून त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. सदरच्या दूषित पाण्यामुळे पर्यावरणाची देखील हानी झाली आहे. तरीही सदरचे पाणी दूषित करणाऱ्यांविरोधात काहीही कारवाई केल्याचं दिसून येत नाही. सदर बाब ही अतिशय गंभीर असून देखील ज्या ज्या साखर कारखान्यांनी पाणी दूषित केलं आहे त्यांच्या संचालक मंडळांसह कार्यकारी संचालक यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करून नागरिकांच्या जलचर प्राण्यांच्या तसेच पाळीव जनावरे, पशुपक्षी यांच्या जीवितास धोका निर्माण केल्याबद्दल जलकायदा 1974 अन्वये कायदेशीर कारवाई करावी. या मागण्यांबाबत मंगळवार दिनांक 17 डिसेंबर 2024 पर्यंत कायदेशीर कारवाई न केल्याचे दिसून आल्यास कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनात दिला आहे.
कारवाई प्रदूषण करणाऱ्या कारखान्यावर कारवाई प्रदूषण अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आज आम्ही जय शिवराय किसान संघटनेसह वारणा बचाव कृती समिती असेल, पंचगंगा काठावरील कृती समिती आलेले आहेत काही लोक, वारणा आणि पंचगंगा नदी प्रदूषित करणाऱ्या सदर घटकांच्यावर कारखान्यांच्यावर मंगळवारपर्यंत बंद करण्याचा जर आदेश नाही काढला तर बुधवारी 18 तारखेला इथं मोठ्या संख्येनं वारणा आणि पंचगंगे काठचे शेतकरी येऊन हे ऑफिस तर बंद करूच, पण जोपर्यंत कारखाना बंद करणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असा इशारा आज आम्ही या अधिकाऱ्यांना दिलेला आहे. आजपासून कारण सर्व शेतकऱ्यांनाही आमचं आव्हान आहे, वारणा आणि पंचगंगा काठच्या तुम्ही घरात बसून मरू नका, बाहेर पडा. आता तुमची लेकरा बाळाचे दवाखान्यात पैसे घालताय, पण इथं एक दिवसाला तुम्हाला काही बिघडणार नाही. आमचं जाहीर आव्हान आहे की तुम्ही सगळ्यांनी यावं आणि आपण जोपर्यंत हे घटक सगळे कारखाने पंचगंगा वारणा काठचे ज्यांनी प्रदूषण केलंय, मासे मेल्यात, जलचर प्राणी मेल्यात, पर्यावरणाची हानी केलेली आहे, या घटका बंद होत नाहीत तोपर्यंत आम्ही बुधवारी 19 तारखेपासून इथनं हलणार नाही असा इशारा आम्ही दिलेला आहे.
वारणा प्रदूषण मुक्त.
या ठिकाणी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या ऑफिसमध्ये आम्ही शिवाजीराव माने साहेब, त्याच दानोळी, कुंभोज आणि वारणा काठच्या सर्व लोकांनी येऊन, त्याचप्रमाणे पंचगंगा काठचे सुद्धा या ठिकाणी मंडळी आलेली आहे. यांनी आम्ही येऊन या ठिकाणी त्या प्रदूषण महामंडळाच्या प्रादेशिक अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की या ठिकाणी ज्या कारखान्यानं या वारणा नदीमध्ये मळी मिश्रित आणि केमिकल मिश्रित पाणी सोडलेलं आहे, त्यामुळं प्रचंड अशा पद्धतीचे जलचर हानी त्या ठिकाणी झालेली आहे आणि मोठमोठे मासे त्याचप्रमाणे मगरी त्या मृत झालेले आहे आणि याला जबाबदार कोण अशा पद्धतीचा सवाल आम्ही या ठिकाणी येऊन उपस्थित केलेला आहे. आणि या पाण्याला दूषित करणारे जे कारखाने आहेत ते कारखाने ताबडतोब बंद करण्यात यावेत आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची आम्ही सर्वांनी या ठिकाणी जोरदारपणे मागणी केलेली आहे. आणि ही जर मागणी आमची मान्य झाली नाही तर आम्ही या ठिकाणी या ऑफिसला घेराव घालून हे ऑफिस बंद पाडण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहे. आणि त्यामुळे आमच्या या मागण्यांचा ताबडतोब या ठिकाणी विचार करून हे कारखान्यावर कायदेशीर कारवाई करून कारखाने बंद करण्यात यावेत आणि इथून पुढे अशा पद्धतीचं प्रदूषण मुक्त नदी ठेवावी अशी आमची या ठिकाणी कळकळीची सर्वांना मागणी आहे, जोरदार मागणी आहे. नाहीतर या ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
अधिक माहितीसाठी निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, शाहूपुरी पोलीस ठाणे, कोल्हापूर यांना दिले आहेत. या निवेदनावर संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने, सदाशिव कुलकर्णी, महादेवराव धनवडे, बाळकृष्ण पाटील, सुभाष सुतार, राजेंद्र हेरवाडे, शीतल कांबळे, तानाजी माने, विजय माने, गब्बर पाटील, उत्तम पाटील, गुंडू दळवी, शंकर बोरसाटे आदींच्या सह्या आहेत.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.